आज सकाळच्या शेतकऱ्यांसाठी 10 महत्त्वाच्या बातम्या, 10 मोठे निर्णय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकऱ्यांनी काल भारत बंदची घोषणा केली होती, मात्र संपूर्ण देशात त्याचा कोणताही परिणाम दिसून आला नाही. दिल्ली NCR मध्ये दुकाने आणि व्यावसायिक शैक्षणिक संस्था पूर्णपणे खुल्या राहिल्या आणि कामकाज देखील सुरू होते. पीएम किसान योजनेचा लाभ मिळावा यासाठी पात्र ठरल्यानंतर सुद्धा eKYC न झाल्याने हजारो शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळत नव्हता. अशा 1,91,908 शेतकऱ्यांसाठी जिल्ह्यात मोहीम राबविण्यात आली, परंतु त्यापैकी अद्याप 3,204 शेतकऱ्यांची eKYC करणे बाकी आहे. ही अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून थकबाकी वसुलीसाठी शासनाच्या आदेशानुसार बनविलेल्या ॲक्शन प्लॅनमध्ये शेतकऱ्यांसाठी एकरकमी थकबाकी जे भरू शकत नाही त्यांच्यासाठी समोपचार योजनांची घोषणा करण्यात आली आणि जिल्हा बँकेच्या समोपचार योजनेतून 8 कोटींची वसुली करण्यात आली. 6,500 थकबाकीदारांनी योजनेत सहभाग घेण्याची तयारी दर्शवली असून यातील 194 थकबाकीदारांनी योजनेचा लाभ देखील घेतलेला आहे. लोकसभेची निवडणूक 2 महिन्यावर आली तरी शेतकऱ्यांच्या बाजूने कोणी काहीही बोलत नाही. सत्ताधारी विरोधक गप्प आहेत. सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे सोयाबीन कपाशीला दर मिळत नाही. त्यामुळे सरकारने जसे मोठ्या उद्योगपतींचे कर्जमाफ केले तसेच शेतकऱ्यांचेही कर्जमाफ करावेत अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष दामोदर इंगोले यांनी केली आहे. शेतकऱ्यांसाठी असलेल्या योजनाही आता स्मार्ट होत आहेत. त्यांचाच पुरावा म्हणजे किसान क्रेडिट कार्ड. शेती खर्चासाठी पुरेशी रक्कम शेतकऱ्यांच्या गाठीशी असावी या उद्देशाने किसान क्रेडिट कार्ड म्हणजेच KCC card ही कल्पना प्रत्यक्षात आली आणि या योजनेचा भाग म्हणून भारत सरकार शेतीला सबसिडी स्वरूपात वार्षिक 4% दराने कर्ज देते. आतापर्यंत 2.5 कोटी शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ देखील घेतलेला आहे. तुम्ही देखील आपले सेवा केंद्रावर जाऊन यासाठी तुम्ही अर्ज करू शकतात. पीएम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचे तुम्हाला 2000 रुपये येत नसतील तर तुम्हाला हे काम करावे लागणार आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत eKYC प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाती आधार क्रमांकाशी जोडणे या बाबीची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्षम हजर असणे आवश्यक आहे. बँक खात्याला आधार क्रमांक जोडणे तुमच्यासाठी राहिले असेल तर तुम्ही बँक खात्याला तुमचा आधार क्रमांक जोडा, eKYC करा. त्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये या दोन्ही योजनेचे एकूण 4000 रुपये येतील.
धनगर समाजाकडून ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं अशी मागणी करण्यात आली होती. याच दरम्यान धनगर आरक्षणाची याचिका मुंबई हायकोर्टाने फेटाळली आहे. राज्यातील संपूर्ण धनगर समाजाचे या निकालाकडे लक्ष लागले होते. या दरम्यान याचिका फेटाळल्याने हा धनगर समाजातील मोठा धक्का मानला जात आहे. राज्यात सर्वत्र दुष्काळी परिस्थिती असतानाही शासनाने 1500 महसुली मंडळामध्ये अधिकृत दुष्काळ जाहीर केला आहे आणि दुष्काळी निकषात उर्वरित महसूल मंडळे बसत नसल्याचे कारण देत राज्यातील उर्वरित महसूल मंडळात दुष्काळ जाहीर केला नाही, परंतु ज्या महसूल मंडळामध्ये अधिकृतपणे दुष्काळ जाहीर झाला आहे तेथे दुष्काळी उपाययोजनांची अंमलबजावणी झालेली नाही. याबाबतचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कृषी मंत्री यांनी दिले आहे. मराठा आरक्षणाबद्दल अतिशय महत्त्वाचा निर्णय म्हणजेच की 20 तारखेच्या आत निर्णय घ्या, नंतरचे आंदोलन माझ्या हातात नाही असे Manoj jarange patil यांनी शासनाला इशारा दिला आहे. मराठा आरक्षणाबाबत मोठा निर्णय घेतला असून मराठा समाजाला कायद्यांच्या चौकटीत बसवणारे आणि टिकणारे असे आरक्षण जे की OBC किंवा इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता देण्यात येईल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या अपडेट दररोज पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर नागरिकांपर्यंत देखील नक्कीच शेअर करा.